बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा तेजा मित्रांनो आज कातर खटावच्या मैदानासाठी सज्ज झाला आहे. तेजा नक्की कोणत्या गटामध्ये पळेल, तेजाचा फिक्स बाहेर कोण असेल? तर मित्रांनो काल काल सांगण्यात येत होतं की विठ्ठल नानांचा जो नवीन दिवाण आहे तो सर्जासोबत पळताना दिसेल. पण मित्रांनो सर्जाचा पायरा बकासूरसोबत 100% फिक्स झाला आहे आणि महाराष्ट्राला लाडकं हिंद केसरी तिकडं आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. मग मित्रांनो तेजाचा फिक्स पायरा कोण, तर तेजाचा 100% फिक्स पायरा दिवाण आहे, दिवाणीसोबत पाहताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो हा घरचा साज तेजा आणि दिवाणी नक्की कोणत्या गटामध्ये पाहताना दिसेल? तर गट क्रमांक 15 तास क्रमांक 1 वरती, म्हणजेच काय तर पब्लिकने चिठ्ठी निघाली बोया या गटामध्ये पळेल का नाही का दुसऱ्या कोणत्या गटामध्ये पळेल. गटाचे फिक्स पायरा, गटाचे फिक्स अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तर तेजा आणि दिवाण्याला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.